Hello guys, welcome back to channel. आज आता आम्ही 15 ऑगस्टच्या सुट्टीमुळं पाटणा देवीला जाणार आहे. चाळीसगाव येथील पाटणा देवी. तर आम्ही जाणार आहे, पूर्ण फॅमिली आमची. छोटू हाय म्हण ब्लॉगमध्ये.
गाडी कोण चालवत आपलं?
Big fan, big fan.
अरे thank you thank you.
Uday दादा तुमचे मोठे फॅन आहोत.
गाडी कोण चालवते आपलं बघ.
गाडी आणि आमची गाडी चालवते मामा, मामा मामा the boss.
जाऊ इकडं.
मामा तर गामा.
आज आमचा मामा गाडी चालवतोय. मामा हाय करा. हाय. हे मामाचा मुलगा आहे आमचा श्रीजित. आमची मामाची मुलगी पण आहे सिद्धी, पण ती
सिद्धी कुठे? सिद्धी सिद्धी दाखव.
ते आहे का गाडीत?
बोलतच नाही. तिला खूप फोर्स केल्यावर ती हाय म्हणते फक्त.
फक्त फक्त
सिद्धी हाय म्हण.
बबलीच्या भीतीने ती काही बोलत नाही मागून.
हा, आमच्या बबलीची फार भीती आहे लोकांना. बबलीचा चेहरा दाखव एकदा, बबलीचा चेहरा दाखव.
खूप छान देवी ती मित्रांनो. असं तिथं वाघ वगैरे पण दिसतं म्हणे. बघू आमच्या नशिबात वाघ दिसला तर दिसून काय हो.
पण आजच्या व्लॉग मध्ये मी तुम्हाला वाघ दाखवलेच मित्रांनो.
तिथे बिबटे पण आहे. तिथे बिबटे पण आहे माहिती आहे का?
मित्रांनो थोडं थांबा, आज तुम्हाला वाघ बघायला मिळेल.
वेरूळ तरी जवळ.
दोन दोन वाघ बघायला मिळेल.
वेरूळ.
त्या रस्त्याने यायला पुरतं का?
ते मास्क घालून जायचं
कारण वेरूळ
तिथल्या जंगलात बिबटे आहे आणि
आणि
यायला पुरतं का?
इथं आमचं बिबटे आहे.
बिबट्या आहे हा. म्हणून सगळे प्राणी घेऊन चाललोय आम्ही इथं, माकड बिकड
हा,
माकड समोर बसलंच आहे. तुम्ही पहिले ओळख करून दिली तुम्हाला.
दोन दोन दाढीवाले वाघ बघायला मिळेल.
हे बघ रे, ते मंदिर आहे बघ, ते जैन मंदिर म्हणलं ना मी, ते वाला आहे ते.
वाघ पण बस. हा हा अच्छा,
आणि त्याच्या खाली ना ते बबली आपण गेलो होतो का?
गौशाळा.
एक सिंह बसले.
गौशाळा.
नाही, मी नव्हते मामा तेव्हा.
नव्हते का?
नाही ना, माझी आई म्हणलेली भारी
अरुणाचल.
ते बघ.
वाटत.
फोटो काढू का?
काय आम्ही 50 किलोमीटर मध्ये 5-6 ब्रेक, ह्यो 6वा ब्रेक आहे आमचा.
अरे मला खायचं नाही मी.
सहावा ब्रेक मध्ये चहा टोस्ट खातोय गाईज.
चहा पितोय आम्ही. पहिला ब्रेक फास्टॅग, दुसरा ब्रेक फास्टॅग, सगळे फास्टॅगमुळे घेतले होते.
आणि बाकी 3 ब्रेकचा आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही काय ट्रॅजेडी झालाय, त्यामुळे
काय सांगू शकतो बिलकुल मुतायला थांबलो होतो काय आम्ही.
नाही ते नाही, ते मुतल्याच्या अगोदरचं पण आम्ही पाण्यात गाडी घातली होती.
<laughs>
आम्ही सिडानचा आज ऑफरोडिंग केली आहे.
बघू शकता काय
आम्ही घरून 7 वाजता निघालेले गाईज. 50 किलोमीटरला आम्हाला 5 तास लागले करेक्ट. आता 11:30 वाजले गाईज, 6 तास झाले.
बरोबर आहे, सात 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 जण आहे ना.
काय आम्ही आता चाळीसगावच्या घाटात आलोय.
हॅलो गाईज,
बघू शकता खूप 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 नागमोडी वळण आहे या चाळीस घाटात, चाळीस गावाच्या घाटात.
हॅलो मित्रांनो, वापस आलोय आम्ही.
पण दृश्य एकदम छान आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. अरे हे नाही, हे दृश्य नाही.
मित्रांनो, या घाटाची एक गोष्ट आहे, आम्ही ऐकली होती.
हां.
एवढे नागमोडी वळण गावावर आले म्हणे.
हां.
इथे रोज पहिले नाग यायचे आणि वळत वळत जायचे,
अरे माझे जेवढे सबस्क्रायबर आहे तेवढे तर राहू दे ना बाबा, कशाला परत अनसबस्क्राईब करायला.
म्हणून याला पहिलेला नागमोडी घाट होता नाव.
हा.
नंतर याला 40 गाववाल्यातले लोक आले.
आले.
40 गावातले 4-4 लोक आले होते, पण ते नंतर कळालं ते 10च गाव होते, प्रत्येक गावातले 4-4 जण होते, म्हणून ते 40 झाले.
अच्छा.
पण त्यांनी याला 40 गाव नाव दिलं.
अच्छा.
नाही, सिरियसली काही जण ते हे असतं.
असंच अशाच नवीन नवीन बोर मारण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
सबस्क्राईब करा. हसताय ना मग हसतच राहा
हसतच राहा, कसं
तुझा ब्लॉग
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
का होईना सबस्क्राईब करा.
आम्ही तुम्हाला हसवण्यासाठीच बसलोय.
हा
हसवण्यासाठी आम्ही तुम्हाला नवीन
मामा, ज्या दिवशी तुला HDFC मध्ये रिझाईन टाकायचं असेल ना, तर यो व्लॉग दाखवून दे मोठ्या सरांना एखाद्या.
दोन शिव्यासोबत तुम्हाला. मित्रांनो, तुम्हाला हसवण्यासाठी आम्ही प्रत्येक ब्लॉगमध्ये नवीन चेहरे इंट्रोड्यूस करतोय.
त्यामुळे इंट्रोड्यूस करतोय तुम्हाला.
जसं की एक मिनिट, हा नाही पब्लिक इकडे बघ. हा बघा, असा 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 चेहरे बघूनच हसू येतं काहीच.
असा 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 असा. वातावरण पण खूप छान आहे आज, शिरळ आहे आज,
मग त्यांना वातावरण दाखव ना, मित्रपरिवाराला वातावरण दाखव.
बघू शकता.
बघू शकता गाड्या.
चढताना टेन्शन आहे.
बरोबर भारी. हा, चढताना डेंजर आहे.
ओ ओ भाई
तिकडे एवढे पाहिले ना आता
तिथून चढता वेळेस एकदम असं खतरनाक चढावं लागणार.
साहब, अरे सॉरी गाईज, फॅमिलीसोबत असल्यावर कंट्रोल करावं लागतं.
मोबाईल बाहेर नका काढू रे.
नाही, थोडी थोडीच घे बेटा, जागा नाही सगळी.
गाईज
जागा नाही खरं. हे वन प्लसचे फोन लय तुम्ही. आम्ही आता घाटात थांबलोय, खूप मोठा घाट आहे.
श्री.
गाईज, प्रोफेशनल इन्फ्लुएन्सर पण आले तिथे.
अरे बस नाही इथं. अरे यार, इकडे पहिले
एक मिनिट,
ट्रायपोड घेऊन शायनिंग मारायला आले गाईज काही काही पोरं.
नाही उभा.
शायनिंग नाही, मी प्रोफेशनल इन्फ्लुएन्सर आहे.
ती बघ ना, ती पुढे डायरेक्ट सामान डायरेक्ट
हो ना, तिकडं असेच होते भाऊ. हे बघा, हे तुम्हाला जे वाटत असेल
त्यांच्या.
गेला होता इथं आता. मोबाईल गेला होता, चालला होता, गेला होता.
नाही ते असं ते हे झालं होतं,
चाललं स्टाईल मारायला ट्रायपॉड बिपॉड,
अरे खाली ते
इकडे साधी काढ ना.
हा म्हणलं
तोपर्यंत पाटणा देवीचं दर्शन बी होऊन जाईल
ठेवत नाही ते.
ते पुरं गेला होता मोबाईल.
आपलं, त्याचं शूट बीट होऊस तर सगळं.
पहिले झालं होतं उद्घाटन.
कारण इथे खाली काहीच नाही आहे, डायरेक्ट खाली येते.
हे दिसू शकते तुम्हाला, हे पाणी नाही गाईज, हे सोलारचं पॅनल आहे.
मग इथं जाऊ शकत नाही खाली. इकडं बघ बेटा.
त्यासाठी बनवत ते.
चाळीसगावचा घाट बघू शकता गाईज. गाईज आम्ही आता गौताळ्याच्या जंगलात आहे आणि आम्हाला काहीतरी दिसलंय बघा गाईज. थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो गाईज. इथं वाघासारखं काहीतरी दिसतंय गाईज. गाईज तुम्ही वाघ बघू शकता गाईज. गाईज वाघ बघू
ते माझ्या ते क्रॉप करशील.
गाईज वाघ बघू शकता तुम्ही किती डेंजर आहे गाईज.
गाईज, एका फ्रेम मध्ये दोन दोन वाघ.
तर वाघ ते बघ.
गाईज, गाईज, हे बघा वाघाची बहीण
बेगी बिल्ली.
ती घरात.
मधी ग झुब फुलं, कानामधी ग झुब फुलं, झुब्याच ग मोती खर.
आवाज बंगला समोर दे तुझ्याकडं.
कानामधी ग झुब फुलं, झुब्याच ग मोती खर. येलाला पदर चार काय.
इकडून घुसलो होतो मग तेच म्हटलं मी घाटात आम्हाला तो रस्ता नव्हता दिसला, आम्ही इकडून गेलो होतो.
काय झालोय आम्ही आता पाटणा देवीच्या मुख्य प्रवेशद्वाराला.
गौताळा अभयारण्य दिसेल. गाईज, आता आम्हाला भरपूर वाघ बिबट्या दिसणार आहे, आम्ही तुम्हाला दाखवणार प्रत्येक व्हिडिओमध्ये.
काय चालू आहे आम्ही आता आता दर्शनाला जाणार आहे.
पाटणा देवीला
बघू शकता तुम्ही इथं बाजूला पूर्ण जंगल आहे, गौताळा अभयारण्य म्हणता याला.
गाईज, आम्ही आता दर्शन करू आणि थोड्या वेळात तुम्हाला पुष्पा भाऊला आम्ही भेटू. श्रीशैलम जंगलात आम्ही चाललोय.
इथं बघू शकता, इथं धबधब्याचा आवाज येतोय पण पाणी बघू शकता.
धबधबा
म्हणजे बघू शकता काय धबधब्याचं पाणी इथे वाहते पाणी.
लोक बघ किती कचरा करते.
अरे तो उलटा फ्लो यायला रे, पण धबधबा तिकडे दाखवते.
अरे इकडलं त्यांना दिसत.
हे बघा गाईज, इंडियन लोक कसे असतात, एवढं छान निसर्गाला खराब करून टाकता.
कधी तुम्ही फिरायला गेले तर असा कचरा करू नका, आपला कचरा आपल्यासोबत घरी घेऊन जातो.
तर असं कचरा करू नका गाईज, घरी घेऊन जा. हे असे शिक्षित लोकांचं वळण नाही गाईज.
आता काय सांगा ना. चला गाईज, थोडा वेळ आपण आधी दर्शन करून येऊ, मग तुम्हाला पूर्ण निसर्गाचा आस्वाद घेऊ.
चला आता दर्शन घेऊन मग तुम्हाला पूर्ण निसर्गाचा गाईज ही कमान लागते तुम्हाला दर्शनाला जाताना. आणि जाताना असे फुल व
पेढे घेतोय माझा मामा, पेढे घेतोय प्रसादासाठी, पेढे घेतोय.
मामा कुठे नाही सोबत आहे. मग गाईज चांगलं छोटं मार्केट आहे इथं, खूप छान असं वातावरण आहे इथं.
मित्रांनो, पेढेवाल्याकडून पेढ्याला चवीसाठी चव घेण्यासाठी आम्ही अर्धा किलो पेढा खाऊन घेतलाय.
दाखव ना चव घेतला का? अरे जास्त घ्यायचं ना, जास्त घ्यायचं ना. काकडी आणि चिप्सचे दुकान. कसं आहे पेढा?
चांगला होता पेढा.
चांगला आहे.
गाईज, घरावर लटकवण्याच्या नजरच्या बाहुल्या बघा.
इथं तुम्हाला काही घ्यायचं असेल
हा मुलगा हरवलेला आहे, कोणाला पत्ता कळाल्यास सांग रे, तुझा पत्ता सांग, घराचा पत्ता सांग ना.
गाईज
काहीच तुम्हाला वाघ दाखवतो आम्ही, वाघ दिसलाय आम्हाला इथे. टर्न कर मोबाईल, टर्न कर.
वाघ बघू शकता गाईज.
वाघ
अरे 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 पोकी वाघ आहे गाईज, पोकी पोकी वाघ आहे, पुकी वाघ आहे.
वाघ चेहरा दाखव, वाघाचा चेहरा वाकडा झाला काय. पुकी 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 वाघ आहे, पुकी वाघ.
हा तर आज सुट्टीचा दिवस आहे गाईज.
तिथं तुम्ही दोन वाघ बघितले असेल, एक पुकी वाघ होता, दुसरा डुकी वाघ होता.
आणि ते गदा मी घेतली तिथं माथेरानला घेतली.
गाईज अजून एक दिसलंय, हरिण दिसली गाईज, गाईज हरिण दिसली,
अजून वा वा बघू शकता तुम्ही, हरिण हरिण हरिण
आपण
हरिण
बघू शकता.
स्टोपी घेऊ आपण.
हरिण हरिण दिसली बघा गाईज, हरिण.
आपण स्टोपी नको घेऊ.
अरे तुम्हाला आता आम्ही नदीच्या पुलावरून चाललोय, एकदम ॲडव्हेंचरस.
हे बघा गाईज, इथून पुलावरून जावं लागतं,
इथं पूर्ण आमचं काय म्हणतात मुंडक्याला काय म्हणता येईल,
जाताना पाय धुवून जावं लागतं गाईज.
भेटतो तिकडे तिकडे घेऊन चला.
काऊन लिंबू आहे का? आणि इथं आवाज यावा मामाचा, एक बी थांबणार नाही इथं. निथळ पाणी आहे गाईज, एकदम वाहतं पाणी.
नाही मागा
धर रे मामा 2 मिनिटं.
ते नको, ते शूट झालं उगाच चुकून.
मासे
हा एक एक दोन दोन मासे ते बी सिद्धी सारखाच आहे, काहीच बोलत नाही.
मासे बघा गाईज, मासे बघा
मित्रांनो अजून एक वाघ दिसलाय, बाजूला दाखव इथे इथे एक अजून एक वाघ दिसलाय, वाघाची बायकोही सोबत बसली, निळा वाघ.
इकडे. हा अरे वा, मंदिराच्या मागच धबधबे गाईज, बघू शकता. अरे झाडात झोका आहे इथे तर. हे बघा गाईज इथं. हा जाऊ हो सर,
एवढं चांगली गोष्ट दाखवून वाघ फोटो येईल म्हणा तिथं चांगले.
भारी आहे तिथे येईल ते मंजुम्मल बॉईज सारखे फोटो येईल. लाल पांढरं चंदन बघा, ही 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 चंदनची प्रजाती फक्त इथंच गौताळ्याच्या जंगलात बघायला भेटते फक्त गाईज.
हे कोणत्याच जंगलात मिळणार नाही तुम्हाला, याच जंगलात मिळेल.
म्हणजे इथं इंडियन आणि शेरशाह शलम दोन्हीचे चंदन आहे गाईज.
तुम्हाला म्हटलं थोडा पुष्पा भाऊ येणार आहे आम्हाला भेटायला.
हे
पुष्पा भाऊला आम्ही फोन केला आहे, पुष्पा भाऊ पण येत आहेत.
तो धबधबा दिसत आपल्याला.
तो नाही, तो दिसला होता मागचा,
होय का?
दोन
हा, दोन दोन धबधबे.
पुष्पा भाऊला फुलं दाखवून
गाईज बघू शकता मंदिर. आलोय आम्ही मंदिरात.
कुठे नारळ गाईज?
बचत गटाची ट्रिप आली आहे, तुम्हाला दिसत असेल तर.
बचत गटाची ट्रिप आली आहे.
आता ते ट्रेन बनवली होती,
त्यांनी आता गोंधळ केला तर सगळ्यांना वाटलं की त्यांच्या अंगातच आलंय का, पण ते एन्जॉय करताय गाईज. हे बघा, इकडे पण एक छोटं बचत गट आहे गाईज.
एन्जॉय करता करता मनमाड स्टेशनला पोहोचून गेले. बस बस सिद्धीच्या भाषेत
ते सांग ना किस्सा काय झाला आता, किस्सा काय झाला काय?
कुठे ते दाखवते मामाला, ते मामा गायब झाले.
मामा नाही दिसत आहे, मामा नाही दिसत आहे, मामा नाही दिसत आहे. सांग ना किस्सा, सांग ना छोट्या.
गाईज ते एक मामा होते, ते मामा आता दिसत नाहीये. त्यांना समोरचे दोन दात नव्हते गाईज असे. तर माझ्या मामाने त्यांना धबधब्याचा रस्ता विचारला, तर ते त्यांच्या कोड लँग्वेजमध्ये बोलले बट विदाऊट सबटायटल. तर माझ्या मामाला काही समजलं नाही गाईज.
मग मामाने शेवटी बरोबर करून टाळून दिलं त्यांना.
बरं बरं करून त्यांना, म्हणजे त्यांना असं उत्तर दिलं तर त्यांनाही वाईट नाही वाटलं पाहिजे म्हणून. गरमी व्हायला इथं.
दर्शन झालंय आता. हे इथं मागं जे बघू शकते ते मंदिर आहे गाईज.
झूम करून दाखव मित्रांना, दर्शन करू आपलं मित्र परिवाराला आनंदी सुखाचा ठेव.
इथून
दर्शन घ्या
इथे सगळ्यांनी दर्शन घ्या गाईज. काय जी इच्छा असेल ती मागून घ्या. खूप छान आहे, सगळ्या चारी साईडनी डोंगरच डोंगर आहे गाईज. बघू शकता तुम्ही, हे बघा
मित्रांनो, डोंगरात कोरलेलं मंदिर आहे.
चारी साईडनी डोंगरच डोंगर आहे
किती वर्ष जुनं आहे आम्ही खोटी माहिती सांगणार नाही तुम्हाला, आम्हालाही कारण माहित नाही. तिकडे जाऊ ना, तिथं खाली चालतो ना.
गाईज. इथं बघू शकता आम्हाला एक वन्य प्राणी दिसले.
तरस म्हणतात, जंगली तरस. बघा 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 बघा, आले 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 जंगली तरस.
वन्य प्राणी बघा बघा, हे बघा गाईज, हे बघा गाईज, तरच बघा.
प्राणी आहे ना.
सॉरी गाईज, हे तर डुक
माने डुक्कर बी आले होते.
पुष्पा भाऊ अजून आलेच नाही बघा गाईज. त्यांचं चंदन तसंच पडलंय, लाल काळ लाल पांढरं चंदन.
माशा बघ तिथं कसं आहे.
फेरन लवली लावलं, फेरन लवली लावलं चंदन.
माशा
गाईज हा चंदनचा लाकूड तुम्हाला आठवत असेल, पुष्पा वनचा सीन. पुष्पा भाऊ जेव्हा धरणात लाकडं सोडतात तो एक चंदनचा लाकूड इकडे आलाय.
तो एक चुकीने लाकूड इकडे आलाय गाईज. ते बबली ते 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 दिसतंय का तुला ते लाकूड चंदन?
चंदन
पुष्पाने जे धरणात टाकलं होतं चुकीने एक इकडे येऊन गेलंय गाईज ते.
अरे ते
मामा काय घेतोय
ती गेली का आधी, ती जाताना बघितली जाऊन मामाने दाखवली ती झोकाच्या नावाखाली.
काय म्हणतो? मी नाही पाहिलं यार.
झोकाच्या
जेवायला बसलोय इथं, किती छान ठिकाणी जेवायला बसलोय. असं एखादा रेस्टॉरंटचा व्ह्यू पण भेटणार नाही अशा ठिकाणी आम्ही आता
मुलींसोबत कॅन्डल लाईट डिनरपेक्षा वॉटरफॉल डिनर आज चांगला मिळणार आम्हाला.
घरून आम्ही डबे आणले गाईज, हे बघू शकता. या मुलीने भेळ चोरली वाटतं इथून.
भाजी वाटा केली, भाजी डब्यात केली.
वारसा आहे हा घरचे डब्बे आणायचा कुठल्याही फॅमिली ट्रिपला गेल्यावर.
भाजीच काढ ना.
पहिले वाढू तर दे ताटात. रिकामा ताट दाखवतो का मित्रांनो?
हे बघा गाईज, टमाटे चटणी, गवार पवार, ठेचा, इथे बघा भेळ, असं
आमच्या वहिनीने सकाळी सकाळी बनवून दिली आहे.
चिवला संपला का?
मस्त एकदम
भेळ संपली.
आमच्या वहिनी म्हणजे आमच्या या दादाची बायको.
चिवडा आहे ते काय ते ना. गाईज, आम्ही पण आलोय आता पाणी खेळायला. नाही म्हणता म्हणता एवढं छान पाणी तर मग आमच्याकडून पण राहवलं नाही, आम्ही पण आलोय आता पाणी खेळायला. हे बघा सगळे आले. नाही नाही नाही, नको नको नको, काढ ना मग, ये ना. बघा गाईज, माझा भाऊ आता इथं शायनिंग मारताना, तो थोडंसं जिमला जातो ना, त्याची थोडी बॉडी आहे, तर लगेच शायनिंग मारताना. काढ काढ.
मी पॅन्ट काढून भिजलो आता.
हे इथं मागचे लोक लय पाणी उडवायले काय. दे इकडं. तो काय मारला शायनिंग त्यांनी.
व्यवस्थित ठेव. काय माझा भाऊ हा.
म्हणलं होतं ना गाईज, मारन तर शायनिंग थोडीशी.
ए अरे पडेल तिथे बोललो होईल, मी काढलं त्याच्यासाठी.
नाही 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 नाही, अरे अरे झालंय आता आमचं दर्शन. आम्ही चाललो होतो परत रिटर्न. रिटर्न जाताना ते बघा ते गरम गरम केळीचे चिप्स काढणं झाली आहे.
केळीचे चिप्स दिसले, जाऊन दाखव.
मग आम्ही आता घेतले, तर आता आम्ही पण खाणार आहे आता.
आपण थांबलो तरी सगळं थांबलो. गाईज.